बैठक घेणार आहे. लढायचं की पाडायचं त्याबाबतचा निर्णय ते बैठकीत घेतील, पण तुमची भूमिका काय असेल ओबीसीची?
बघा, जरांगे कुठलीही एक विधानसभा सुद्धा निवडणूक लढवणार नाहीत. जरांगेंच्या कमिटमेंट ह्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि शरदचंद्रजी पवार आणि त्यांचं सर्व धोरण राबवणारे, आखणारे, त्यांना दिशा देणारे हे रोहित पवार आणि त्यांची सोशल मीडियाची टीम वॉर रूम ही चालवते. त्यामुळं मला मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की जरांगे पाटील एक सुद्धा विधानसभेमध्ये आपला उमेदवार उभा करणार नाहीत आणि निवडणूक लढणार नाही.
हे ते कोणाच्या सांगण्यावरून करणार नाही की बैठकीतला जो निर्णय होईल त्यावर अवलंबून राहील?
अहो, बैठकीत कोण आहे जरांगेंच्या? जरांगेच्या बैठकीमध्ये भूमाफिया, वाळू माफिया, दोन नंबर धंदेवाले आहेत आणि उलट स्वागत असेल मग अशी लोक जर निवडणुका लढत असतील, पक्ष काढत असतील आणि जात अभिनिवेशावर निवडणूक लढत असतील, जातीचा खुट्टा बळकट करायसाठी जर निवडणुका लढत असतील, मतं मागायला कुठं जातील? आम्हाला समाज व्यवस्थेमध्ये प्रवर्गाची भाषा बोलत असताना गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांच्या प्रश्नावरती आम्ही काम करत आहोत. त्यामुळे जरांगेंनी असा अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरं जावंच. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू. पण पण याच्या पलीकडे जाऊन जरांगे, अहो तेवढी कुवत पाहिजे, तेवढी हैसियत पाहिजे जरांगेंची. जरांगेंनी आपलं उपोषणासाठी अजून एक दोन वेळा उपोषण करावं, त्यांनी तब्येत चांगली ठेवावी, सलाईन घ्याव्यात, सलाईन घेऊन उपोषण करावं किंवा अजून काय करता आलं तर करावं. अहो, निवडणुका, पक्ष, पार्टी, चळवळ आणि त्याचं नेतृत्व करणं, माणसं निवडून आणणं, भल्या भल्या लोकांना दोन चार आमदार निवडून आणता आले नाहीत आणि हे चालले दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका जिंकायला आणि लढवायला. त्यामुळे असं काही नाही. आणि पाडणार आहेत कुणाला जरांगे? ज्या मराठ्यांनी, ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी, ज्या मराठ्यांच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला, लेखी पाठिंबा दिला, त्यांना पैसा दिला, डिझेल दिलं, सोशल मीडिया पुरवला, गाड्या दिल्या. आता कालचं सुद्धा उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या, या जरांगेंना कुणी सपोर्ट केला? राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ऍडमिट होतात. याच्या मागचं लॉजिक काय? या प्रश्नाची उत्तर पाहिजेत. आणि आम्ही मोगाम बोलत नाही, आम्ही वास्तव बोलतोय. आणि आम्ही आंदोलनाला बसलो आणि जरांगे पाटलांचं उपोषण हे कुठल्याही शासनाच्या शिष्टमंडळाशिवाय, आणि नेते आले अनेक की ज्यांच्या स्क्रिप्टवर जरांगे चालतात ते नेते आले, भेटले, पण त्याच्याशिवाय कुठलंही शासनाचं अधिकृत शिष्टमंडळ न येणं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे असं आम्ही मानतो.
म्हणताय की शरद पवार आणि मुख्यमंत्री.
त्यांच्या इशाऱ्यावर जरांगे चालतात. तर काल प- संभाजीराजे, राजू शेट्टी हे त्यांना भेटून गेले आघाडीसाठी.
हे बघा, राजू शेट्टी असतील किंवा मिस्टर संभाजी भोसले असतील किंवा कोण चटप, धोंडगे, अजून कोण, बच्चू कडू, हे सगळे वाया गेलेले, वात इजलेले तोटे आहेत. कारण बच्चू कडूंना कधी काळी या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आंदोलक म्हणून पाहिलं जायचं. त्यांच्यातला आंदोलक, त्यांच्यातला येरा कधीच संपलेला आहे. बच्चू कडूंनी जर उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असता तर बच्चू कडूची ती अकाउंटेबिलिटी, ती एरा तो टिकले असते. परंतु बच्चू कडू संपलेले आहेत कधीच. बच्चू कडू सत्तेच्या बाजूला राहिलेले आहेत. बच्चू कडूंना ना कॅरेक्टर आहे, ना अजेंडा आहे, ना धोरण आहे. त्यामुळे बच्चू कडू असो किंवा राजू शेट्टी असो, राजू शेट्टी मिस्टर संभाजी भोसलेंच्या बरोबर गेल्यानं राजू शेट्टींना हातकणंगले मतदारसंघात किंवा त्यांच्या शिरोळमध्ये आम्ही ओबीसी बांधव, पर्टिक्युलरली जास्त संख्येत असणाऱ्या धनगर बांधव शिरोळमध्ये राजू शेट्टींना मतदान करेल का, जो कधी काळी राजू शेट्टींचा असेट होता? आणि मिस्टर संभाजी भोसलेंनी पाठिंबा दिला म्हणून मराठा बांधव तिथल्या जैन कम्युनिटीचं नेतृत्व स्वीकारेल का? हे विळ्या भोपळ्याचं शक्य आहे. त्यामुळे राजू शेट्टी उतार वयामध्ये थोडंसं सबुरीनं चला.
की तुम्ही आमच्यासोबत या किंवा येऊ नका, पण निवडणूक लढवा.
कोणी सांगितलं?
संभाजीराजेंनी जरांगे पाटलांना सांगितले.
हे बघा, मुळात संभाजीराजे आणि जरांगे यांचं पुतना मावशीचं प्रेम आहे. ह्याच्यामध्ये याच्याशिवाय मला दुसरं काही वाटत नाही. कारण जरांगेला करायची स्वतःची गादी तयार आणि मिस्टर संभाजी भोसले हे त्यांच्या अस्तित्वासाठी धडपडत आहेत. त्यांचा लोटा कुणीकडं कधी लवंडेल आणि कधी पूर्ण रिता होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं मिस्टर संभाजी भोसले हे जरांगेचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत आणि मिस्टर जरांगे हे संभाजी भोसलेंचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत. भोसले आणि जरांगे हे दोन ध्रुव आहेत. भोसलेही कधीही कुठेही एक दोन सुद्धा विधानसभा लढू शकत नाहीत आणि जरांगेही कधीही कुठेही केव्हाही एक दोन पाच विधानसभा लढू शकत नाहीत. हे वास्तव आहे. कारण शेवटी कुवत लागते हो.